महाराष्ट्रात शहरांच्या नावांमध्ये बदल करण्याची प्रक्रिया गेल्या काही वर्षांपासून सातत्याने सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर अशा नामांतर प्रस्तावांना आधीच मंजुरी मिळालेली असताना आता आणखी एका ऐतिहासिक मागणीला गती मिळाल्याचं स्पष्ट झालं आहे. नेमकं कुठलं आहे शहर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी म्हणजे एक महत्वाची घोषणा करत राज्याचे वरिष्ठ मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे नेते chagan bhujbal यांनी सांगितले की पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव आता ईश्वरपूर केलं जाणार आहे. मंत्री chagan bhujbal यांनी विधानसभेत या संदर्भात माहिती देताना स्पष्ट केलं की राज्य मंत्रिमंडळाने या संबंधीचा प्रस्ताव मंजूर केला आहे. आता या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी तो केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार आहे आणि केंद्राकडून मान्यता मिळाल्यानंतरच अंतिम निर्णय जाहीर होईल. मात्र राज्याच्या पातळीवर ही एक ऐतिहासिक घडामोड मानली जात आहे. इस्लामपूर शहराचं नाव बदलण्याची मागणी फार जुनी आहे. साधारणतः 40 ते 50 वर्षापूर्वीपासून ही मागणी स्थानिक स्तरावरून तसेच काही सांस्कृतिक संघटनांकडून सातत्याने होत होती. या मागणीचा उगम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन स्थानिक कार्यकर्ते पंत सबनीस यांच्या काळात झाला होता. त्यांनी इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याची गरज मांडली होती. या नामकरण मागणीला ऐतिहासिक संदर्भही आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी डिसेंबर 1986 मध्ये इस्लामपूरच्या इल्लमा चौकात झालेल्या एका जाहीर सभेत थेट या शहराला ईश्वरपूर या नावाने संबोधले होते. त्यामुळे या मागे फक्त राजकीय नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक भावना देखील जोडलेल्या आहेत. शहरांच्या नामांतराच्या मागण्या या केवळ भावना अभिव्यक्त करण्यापुरत्या राहत नाही, तर त्या अनेकदा राजकीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाच्या असतात. इस्लामपूरचे नाव बदलण्याचा विषय अनेक वेळा स्थानिक निवडणुकीत चर्चेचा मुद्दा राहिला आहे. याआधीही विविध सरकारांनी या मागणीची नोंद घेतली होती, मात्र निर्णायक पावलं उचलली गेली नव्हती. यंदा मात्र शिंदे फडणवीस अजित पवार युती सरकारने यावर ठोस निर्णय घेतला आहे. इस्लामपूर हे नाव अनेकांना ऐतिहासिक परंपरेशी विसंगत वाटत होते. काही जणांचा दावा होता की हे नाव ब्रिटिश किंवा निजामशाहीच्या कालखंडात दिलं गेलं आणि त्याचा स्थानिक धार्मिक व सांस्कृतिक भावनांशी फारसा संबंध नाही. त्यामुळे ईश्वरपूर हे नाव अधिक सुसंगत, ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या समर्पक असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. या नाव बदलामुळे स्थानिक प्रशासन, शासकीय दस्तावेज, पत्ते, शाळांचे नाव फलक, रस्ते व स्थानकांवरील फलक अशा अनेक ठिकाणी बदल होणार आहेत. त्यासाठी अर्थसंकल्पीय तरतुदी कराव्या लागतील. मात्र समर्थकांचा विश्वास आहे की हे केवळ नामकरण नसून एका संस्कृतीचं, इतिहासाचं आणि अस्मितेचं पुनर्स्थापन आहे. नामांतराच्या मुद्द्यावर अनेकदा राजकीय टीका टिप्पणी ऐकायला मिळते. काही विरोधकांच्या मते केवळ नाव बदलून सामाजिक प्रश्न सुटत नाहीत. बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, पायाभूत सुविधा यांसारख्या खऱ्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे आगामी काळात यावर राजकीय चर्चा आणि वादविवाद होणे निश्चित आहे. राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली असली तरी अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या मंजुरीनंतरच लागणार आहे.
Chagan Bhujbal यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य मंत्रिमंडळाचा प्रस्ताव लवकरच गृह मंत्रालयाकडे पाठवण्यात येणार आहे. केंद्र सरकारने याआधी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि अहिल्यानगर यांना मंजुरी दिल्यामुळे इस्लामपूरच्या बाबतीतही सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. वर्षभरापूर्वी विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. अशा पार्श्वभूमीवर सरकारने घेतलेला हा निर्णय केवळ सामाजिक मागणी पूर्ण करणारा नसून धर्मनिरपेक्षता, अस्मिता आणि राजकीय शक्ती समीकरण यांचं संतुलन साधण्याचा प्रयत्न असल्याचं विश्लेषक मानतात. इस्लामपूरचं ईश्वरपूर होणं ही केवळ नाव बदलाची बाब नाही, तर त्यामागे असलेली 4-5 दशकांची लोकभावना, इतिहास आणि सांस्कृतिक ओळख याचं प्रतीक आहे. आता केंद्र सरकार याला काय प्रतिसाद देतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, महाराष्ट्राच्या राजकीय आणि सांस्कृतिक नकाशावर ईश्वरपूर हे नाव भविष्यात अधिक ठळकपणे उमटणार आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.